रंपा रंपा मंडळी, I know I know तुम्ही वाट बघत होता या क्षणाची, त्या आपल्या मिनी व्लॉग्सची. तर तुम्हाला घ्यायला चालू हापूस आंबा. चिअर्स करत करत घोट मारला, डायरेक्ट जिभेपासून बेंबीपर्यंत. आ हा हा. त्यानंतर आपण आलोय जंगलवाडी, केगाव उरण. सुंदर असा Swimming pool, चारी साईडला झाडच झाड, सुंदर असा वातावरण. मी, नील आणि सल्लो आम्ही तिघ जण आलेलो. खूप दिवसांपासून सल्लो आणि नील बोलत होते की स्विमिंग पूलला जाऊया, तर आम्ही आलो आणि त्यानंतर दिसला आंबा. नीलच्या तोंडाला सुटला पाणी. देवानी काय ऐकलं तर थोड्याच वेळात झाडावरून पडला आंबा. दादांनी तो आम्हाला दिला. नील झाला खुश. आम्ही बसल्या बसल्या ऑर्डर केला चिकन पॉपकॉर्न. टेस्ट होती लाईक होती ठीकठाक, सिक्स पॉईंट फाय माझ्या मते. बट चिल्ली चुम्मा, चिल्लीसाठी ten out of ten, because आपल्या भाषेत चुम्मेश्वरी चिल्ली लागत होती, चुम्मेश्वरी. अँड निलूनी मारली पाण्यात दणदणीत उडी, सल्लोनी पण मारला सुरी. मग मी पण निघालो टी शर्ट काढून. सल्लो काय पोहता तर येत नाही, मारते हात पाय, मारते हात. नंतर लागल्या दोघांच्या जोंब्या. डेंजर फाईट is behind. नीलचे बसली फाईट, सल्लो आणि मी हसते <laughs> तरी पण ऐकत नाही. खेच बस खेच, यो तिचे तो याचे, खेच बस. I hope तुम्हाला आवडलाच असेल. तर आपले डेली बेसिसवर व्लॉग्स येत राहतील. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला नवीन नवीन कंटेंट घेऊन येत राहील. तिथपर्यंत चुम्मा, काळजी घ्या.